Hello everyone, Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी ही seafood स्पेशल रेसिपी आहे, ज्यात मी तुम्हाला दाखवतीये प्रॉन्स क्रिस्पी फ्राय. कोळंबीचे आपण खूप सारे प्रकार बनवू शकतो, त्यामधलीच ही एक रेसिपी आहे. खूप कुरकुरीत क्रिस्पी तयार होते. ॲज अ स्टार्टर किंवा जेवणासोबतही खाऊ शकता आणि झटपट तयार होते. तर चला मग याची रेसिपी पाहून घेऊयात. एका मिक्सिंग बोलमध्ये बारा ते तेरा फ्रेश कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी साफ करत असताना त्याच्या पोटामधील जो काळा धागा आहे तो काढून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायची. काळा धागा तसाच ठेवल्याने पोट दुखूही शकतं, त्यामुळे कोळंबी चांगली साफ करून घ्यायची. मॅरिनेशनमध्ये मी घालते अर्धा लिंबाचा रस, एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट, थोडंसं मीठ घालून चांगलं चोळून घ्यायचं आणि पंधरा ते वीस मिनिट साईडला झाकून ठेवायचं. त्यानंतर दोन तीन ब्रेडचे स्लाइस घेऊन ते मिक्सरमधून फिरवून ब्रेड क्रम्स तयार करून घेतलेत. आता बाइंडिंगसाठी अर्धी वाटी मैदा घेऊन त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, तसेच एक चमचा काळी मिरी पूड आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. थोडंसं मीठसुद्धा घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. आता हे जे मिक्सचर केलेलं आहे ते आपण बाइंडिंगसाठी केलेलं आहे. तसेच इथे मी एक अंड फोडून घेतलेलं आहे, चांगलं फेटून घेऊयात. हे सुद्धा बाइंडिंगसाठी मदत करते. आपण जो मसाला लावलेला आहे कोळंबीला तो तळताना तसाच राहावा, निघू नये यासाठी आपण बाइंडिंग करतो. कोळंबी आता तळायला घ्यायची आहे. तर एक कोळंबी घेऊन मी मैद्याच्या मिक्सचरमध्ये बुडवून घेतलेली आहे, घोळवून घेतली. तसेच या फेटलेल्या अंड्यामध्ये सुद्धा घोळवून घ्यायचे आहे आणि नंतर मग ब्रेड क्रम्स याच्यावरती लावून घ्यायचे. असे ब्रेड क्रम्स वरती स्प्रिंकल करायचे. तुम्ही ब्रेडमध्ये ना जे कॉर्नफ्लेक्स मिळतात ते सुद्धा टाकू शकता, त्यांनी सुद्धा एक कुरकुरीतपणा येतो. तसेच जे आपण चहाबरोबर बटर खातो ते सुद्धा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. एकदम क्रिस्पी कुरकुरीत व्हावं यासाठी आपण हे तयार करतो. तर परत एकदा दाखवते, मैदा आणि अंड्यामध्ये घोळवून झाल्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घ्यायचा आहे. तर आता हे सगळे पीसेस मी कोट करून तयार करून घेतलेले आहेत. डीप फ्राय करणार आहोत, त्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं. तेल मीडियम टू हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम लो ठेवायची. मंद आचेवरतीच आपल्याला हे प्रॉन्स तळून घ्यायचे आहेत, म्हणजेच ते क्रिस्पी राहतात आणि आतूनसुद्धा शिजतात. जर तुम्ही हे मोठ्या आचेवरती तळले तर बाहेरून एकदम लाल होतात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे तेल पहिल्यांदा मीडियम हीटवरती तापवून घ्यायचं आणि नंतर मग यामध्ये प्रॉन्स सोडून ते मंद आचेवरती तळून घ्यायचे. अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यावे लागतात. चांगले क्रिस्पी आणि नॉन ऑइली तयार होतात. तुम्ही बघू शकता याचा आवाज किती क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत.
खूप सोपी पद्धत आहे बनवायची आणि यासारखेच तुम्ही चिकन क्रिस्पी फ्रायसुद्धा बनवू शकता. शेजवान चटणी तसेच ग्रीन चटणी आणि मेयोनीज केचप बरोबर सर्व करू शकता. तर अशी ही गरमागरम टेस्टी आणि कुरकुरीत कोळंबी खायला खूप मजा येते. वरतून लिंबू पिळा आणि याचा आस्वाद घ्या. असं स्टार्टर म्हणून खावा किंवा जेवणासोबतही खाऊ शकता. तर कोळंबीसाठी काहीतरी वेगळी रेसिपी तुम्ही ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा पण मी रेसिपीज अपलोड करीन तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लगेच मिळून जातील. तर चला मग आपण भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत. Till then take care, bye.